नमस्कार, आजच्या छानशा व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. हे बघा, इथं मी स्लीव्ज घेतलेला आहे, बघू शकताय तुम्ही. आणि स्लीव्ज आहे आपला दहा इंचाचा आणि स्लीव्जवरती वर्कवाले एकदम मस्त लेस लावून आपली डिझाईन मस्तपैकी आपण मी इथं डिझाईन काढणार आहे. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ कुठं स्किप नका करू. खूप छान आणि खूप मस्त एकदम छान डिझाईन मी दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला. तर बघू शकता इथं मी खडूच्या सा आपल्या पट्टीच्या साईना एक एक इंचावरती मार्कर करून घे घेते बघा अशा पद्धतीत. तर इथं आपल्याला इथं मार्कर करून घेतले मी आणि मार्कर मार्कर पट्टीच्या साईना एक तुम्हाला जर नसेल समजत ना तर आपल्याला एक इंचानं मापून मापून तुम्हाला एक एक इंचावरती आपल्याला इथं टिक मारून रेस मारायची. नसेल समजत तर मी तर अंदाजावरच उभं पट्टी ठेवून आपली इथं मी मार्कर करून घेते बघा. इथं आता झाली एक साईड आपली करून, आता आपल्याला इथं दुसरी पण लगेचच दुसऱ्या साईडला पण आपल्याला इथं मस्तपैकी मार्कर करून घ्यायचं आहे. तर आता हे बघा, आता ही थोडीशी तिरकी झाली ना तर इथं फिर फ्रिल्स येण बघू शकताय तुम्ही एकदम मस्त मी इथं मॅन फॅब्रिक अस्तर मस्त बाही जोडून घेतलेली आहे एकमेकाला मस्त. तर आता हे एक साईड झाली ना, आता आपल्याला दुसरी साईड अशी थोडीशी अजून तिरकी आपल्याला इथं अशी रेष ओढून घ्यायची. तर एक एक इंचावरतीच पट्टी ठेवूनच, पट्टी तर माझ्याकडे छोटीच आहे, मोठी नाही आहे, मोठी आहे पण भेटत नाही आता ऐन टायमावर. तर मी आता ह्याच्यावरच मी आता इथं काम भागवायला लागले. बघू शकते तुम्ही अशा पद्धतीत इथं संपूर्ण अशीच आपल्याला इथं मार्करच्या मार्करनं आपल्याला इथं मस्त डिझाईन इथं आपल्याला इथं आखून घ्यायची अशा पद्धतीत बघू शकताय. तर संपूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ कुठं स्किप नका करू प्लीज. खूप छान आणि खूप मस्त एकदम डिझाईन आहे आणि फायनली लुक पण तुम्ही एकदम बघू शकताय संपूर्ण. मी शेवटला फायनली लुक पण तुम्हाला दाखवलेलं, किती छान एकदम मस्त खूप छान एकदम भारी लुक आलेला आहे. आणि आताच्या ट्रेंडमध्ये तर सध्या चाललेलंच आहे की नऊवारी साडी, काष्टा साडीच्या वर्कवाले ब्लाऊज मस्त खूप छान एकदम मस्त. तर आताच्या ट्रेंडमध्ये सध्या खूप चाललेलं आहे. लग्न वगैरे समारंभ एकदम मस्त क काठापदराच्या साड्या शिव ब्लाऊज शिवाय काही आपलं आता कोणी घालतच नाही की साध्या साड्या. तर हे घरच्या घरी सोप्या आणि साध्या पद्धतीत कमी वेळात आणि कमी पैशामध्ये आपल्या इथं खूप छान एकदम मस्त अशा पद्धतीत डिझाईन आपल्याला काढायची आहे. तर इथं मी बघा हे लेस घेतलेले, लेस आता इथं लावून घेते, बघू शकताय. लेस अशी आहे ना, तर मी खूप दिवस झाला मला मार्केटमध्ये दिसलेली, मी घेऊन आले होते. खूप दिवस झाला मी मग कुठल्या साडीवर आपल्याला काढायचं आहे कुठल्या म्हणून मी ठेवून दिले होते. पण माझी आता ही काठापदराची एक साडी आहे, त्याच्यावरती मी अशी वर्क मी आता ही डिझाईन काढ काढत आहे. तर ही लेस आहे ना, not not पण नाही आहे लेस. हे कशी आहे माहिती आहे का, आपण जसं आपण वेणी घालतो ना तशी वेणी घातल्यासारखं गुंफलेली लेस आहे हे. आणि आता हे लांब कॅमेरा आहे म्हणून तुम्हाला फर्स्ट दिसत नसेल, पण तशी छोटी एकदम मस्त छान लेस आहे, बघू शकताय. आणि सर्वात हे जसं मी मार्कर आखून घेतलेला आहे ना तशाच पद्धतीवर पद्धतीनं आपल्याला त्याच्यावरतीच आपल्याला लेस बरोबर लावून घ्यायची आहे. हे बघा आता इथं संपूर्ण आपल्याला अशा अशाच पद्धतीत आपल्याला संपूर्ण लेस लावून घ्यायची आहे. ज्याची ज्याची त्याची पद्धत वेगळी असते. कोणी खालच्या साईडला जे आहे ना लेस कट करत नाहीत आणि मी इथं कट करते, बघू शकताय तुम्ही. हे बघा, आणि बाहेर जर वर्क करायला आपण दिलो ना तर हजार, दोन हजार, तीन हजार, पाच हजार, दहा हजार, पंधरा पंधरा, सोळा सोळा हजारापर्यंत आपल्याला जसली पाहिजे तसली वर्क. मग पैसा तेवढा तर कुठं घालवण्याला आपल्याकडे पैसा असतो, त्याच्यामुळं आपल्याला घरच्या घरी खूप साधी आणि सोपी एकदम मस्त आपण ज्याने बी ब्लाऊज नवीन पण शिकतात ना आणि ज्याने शिक शिवणारे बी आहेत ना, तरी अशी खूप छान आपल्या घरच्या घरी मस्त डिझाईन आहे. ही डिझाईन तुम्ही नक्की शिवून बघा एकदा. जरी काही माझं चुकत असलं ना की कसं काय करायचं ते नक्की मला समजत नसेल तर कमेंट करा. आणि महत्त्वाचं एक चॅनलवरती ज्यांनी कोणी नवीन असतील ना, असेच नवीन नवीन माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील ना तर सबस्क्राईब करून घ्या की माझं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्कीच पोचून जाईल. तर हे बघा आता इथं संपूर्ण माझी एक साईड लेस लावून झालेली आहे. आता दुसऱ्या साईडला पण इथं आपल्याला लावून घ्यायच्या तशाच सेम पद्धतीत. हे बघा असं मस्तपैकी. आणि जो जो ज्या कलरचं लेस आपण लावून घेतोय ना त्याच कलरचा आपल्याला धागा पण वरच्या साईडला टाकून घ्यायचा आणि खालच्याच बॉबिनमध्ये धागा आहे ना तो ब्लाऊजचा जसा कलर आहे तसंच ते बॉबिनमध्ये तेच धागा ठेवायचा आहे आपल्याला, ठीक आहे. तरी अशा पद्धतीत आता हे एक साईडची लेस लावून झाली तर दुसऱ्या साईडची पण आपल्याला सेम तशीच संपूर्ण लावून घ्यायची आहे. आणि बघू शकता इथं आता मी हे जे शेवटची लेस आहे ना थोडीशी चुकीची लागली गेली आहे, कारण ते म्हणजे कसं फिटिंगमध्ये जाणार आहे, त्याचं काही टेन्शन नाही आहे. आता दुसरी जे साईडची मी आता दुसऱ्या दुसरी लेस लावून घेते ना, तर आता इथं आपल्याला इथं बरोबर व्यवस्थित लावून घ्यायची आहे.
फिटिंगच्या मार्जिनमध्ये जाणार आहे ते स कडचे ते त्याच्यात काय तेवढं हे नाही आहे. तर बघू शकता तुम्ही फायनली लुक शेवटला पण सम मी दाखवणार आहे. तुम्ही बघा किती छान खूप सुंदर मस्त आलेलं आहे. मला तर खूप आवडली. तुम्हाला आवडते का ना आवडते ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर हे बघा असंच संपूर्ण आपल्या अशाच पद्धतीत एकावरती एक ठेवून मस्त आपल्याला लेस अशी लावून घ्यायची आहे. काटापदराची साडीला मस्त असं तुम्ही घरच्या घरी तुम्ही असं डिझाईन बनवू शकता. ठीक आहे. तर संपूर्ण आता हे अशाच पद्धतीत आपल्याला संपूर्ण लेस लावून घ्यायची आहे. ठीक आहे. नवीन नवीन डिझाईन अशी खूप छान मस्त डिझाईन आपल्याला बन बनवायला पण येते आणि घरच्या घरी पण जास्त आपले पैसे पण जास्त खर्च होणार नाही. तर थोडक्याच ह्याच्यामध्ये आपल्याला इथं मस्त डिझाईन बनून जाईल. तर हे बघा असं. तर हे बघा आता तुम्ही बघू शकता इथं मी संपूर्ण माझी लेस जोडून झालेली आहे. आणि जो आता खालच्या साईडला जो काट आहे ना आपला, काटाच्या साईडला जो आता थोडं थोडं सुटलेला आहे ना, तो आपल्याला बरोबर लेवल व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. फिनिशिंग सहित एकदम मस्त. आणि त्याच्यावरती आहे ना इथं आपल्याला इथं इथं लेस लावून घ्यायची. थोडीशी जाड जाडसरच लेस मी क कळ्या कळ्याची लेस घेतलेली आहे. तर हे बघा अशी इथं आपल्याला इथं लेस लावून घ्यायची आहे मस्तपैकी. हे बघा. आणि थोडंसं ना इकडं साईडला थोडंसं आपल्याला जागा सोडायची आहे, कारण फिटिंगमध्ये येणार आहे आपले, फिटिंगमध्ये येणार आहे तर तिथं आपल्याला तिथंपर्यंत लेस जर आपण टाकलो आणि पुन्हा मार्जिनमध्ये आपल्याला असं हाता हाताला वगैरे टोच टोचते ती, मग त्याच्यामुळं आपल्याला जास्त कडपर्यंत घेऊन जायची नाही आहे. ठीक आहे. तर इथं डबल शिलाई मारून झालेली आहे. आता खालच्या साईडला पण तशीच सेम आपल्याला लेस लावून घ्यायची आहे, तेच लेस. धागे धुगे आहेत ते सगळे आपल्याला कट करून टाकायचे आहेत, कारण आपल्याला फिनिशिंग मस्त येणार आहे आपली. हे बघा आता इथं खालच्या साईडला पण मी तशीच लेस लावून घेते.
हे बघा, आर अर्धी लेस आपलं ते फ्रिल्सच्या वर ठेवायचं आहे आणि अर्धी लेस आपला ब्लाऊजच्या आपल्या बॉर्डरवरती काटावरती ठेवून आपल्याला शिलाई मारायची. तर हे बघा, तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीत आपला लुक बाहीचा आलेला आहे. तर ह्याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, गोल्डन मनी असतात ना, छोटे छोटे गोल्डन मनी असतात ना, ते आपल्याला इथं मनी लावून घ्यायचे. तर मी दाखवते तुम्हाला. तर हे बघा, मी पाकिट पाकिटच आणून ठेवलेलं आहे, कारण मला लागतातच मनी कुठल्या पण गोष्टीला, म्हणजे डिझाईन वगैरे काढताना आपण, तर मी पूर्ण पाकिटच घेऊन आलेले आहे. तर हे बघा, अशा मधी मधी मध्ये आपल्याला इथं सुई धाग्यानं इथं हातावर मणी लावून घ्यायचे. इथं तर कसे लावायचे ते पण तुम्हाला दाखवते मी. तर संपूर्ण इथं मण्यांना आपल्याला लावून घ्यायचे. हे बघा, असे छोटे छोटे गोल्डन कलरचे मणी घ्यायचे आपल्याला. तर हे ठेवून देऊया आपण मणी आणि सुईन धागा घेऊन आपल्याला इथं एक एक करून एक एक कप्प्यात आपल्याला इथं मणी लावून घ्यायचे इथं. ठीक आहे. तर आता दुसरी पण स्लीव्ज आपली तयार झालेली आहे आणि दुसऱ्या पण स्लीव्जला आपण दोन्ही स्लीव्जला आपल्याला इथं मणी लावून घ्यायचे इथं. तर मी इथं घेतले आता सुई धागा घेतले आणि सुई धाग्यानं हातावरतीच आपल्याला इथं मणी मस्तपैकी दो दोन दोन चार चार टाके टाकून सुईमधून वळून आपल्याला इथं अशा पद्धतीत लावून घ्यायचे आणि खालच्या साईडला आपल्याला असं गाठ टाकून घ्यायचे, कारण आपले मणी निघणार नाहीत. किती बी जर काही केलं ना तर मणी आपले निघणार नाहीत, एकदम घट्ट बसून जातील. ठीक आहे. असं सगळे आता जेवढे आपले हे कप्पे आहेत ना त्याच्यामध्ये सगळीकडं आपल्याला मनी ट्रान्सफर करायचे आहेत, लावून घ्यायचे आहेत बरोबर व्यवस्थित. हे बघा, बघू शकताय तुम्ही आता इथं मी माझे संपूर्ण मनी लावून झालेले इथं बघू शकताय. तर थोडंसं राहिले, मी ते तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीत किती खूप छान एकदम मस्त लुक आलेला आहे, बघू शकताय तुम्ही. थोडंसं साईडला लावायचं नाही आहे, कारण आपला फिटिंगमध्ये येते ना, तर फिटिंगमध्ये आलं तर आपली सुई वगैरे तुटणार नाही आहे. त्याच्यामुळं आपल्याला इथं एवढं कडवर कडपर्यंत लावायचे नाहीत मणी, मधातच लावायचे आहेत, आपले समोर इथं आले पाहिजे मणी, त्याच्या हिशोबानं आपल्याला मणी लावून घ्यायचे. ठीक आहे. तर हे बघा, तुम्हाला दाखवते फायनली लुक एकदम मस्त, किती छान एकदम खूप मस्त सोप्या आणि साध्या पद्धतीत एकदम भारी. बघू शकता इथं मणी लावून घेतले मी अशा पद्धतीत.
तर दुसऱ्या दुसऱ्या सा स्लीवला पण मी लावून घेतले अशा पद्धतीत बघू शकताय तुम्ही. हे बघा, दोन्ही स्लीवला आपले मणी लावून झालेले आहेत आता. तर तुम्हाला दाखवणार आहे मी लगेचच हात फायनली लुक आपल्या बाही जोडून लगेच मी ब्लाऊज तयार करून मी कसा लुक आलेला आहे ती मी तुमच्याबरोबर लगेचच शेअर करणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने इथं आपलं लुक अशा पद्धतीने येणार आहे. तर मी तुम्हाला थोडंसं दाखवते कसं वाटते ते, तुम्ही नक्की सांगा मला. आणि चला मग मी फायनली लुक दाखवते तुम्हाला कसा आलेला आहे ती. तर हे बघा, इथं मी बाही जोडून घेतली ब्लाऊजला. तर बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीत मस्त बघा किती छान एकदम भारी वाटते. तर अशीच डिझाईन तुम्ही नवीन नवीन करून बघा घरच्या घरी, कशी वाटली डिझाईन ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.